इंदिरानगर परिसरात असलेल्या एका पेट्रोल पंपामागील भागात महिलेचा खून झाल्याची घटना उघडकीस झाली आहे. निशा मयूर नागरे, वय वर्ष 35 असे या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत निशा ही आपल्या पती समेत इंदिरानगर परिसरात सदाशिवनगरमध्ये कृष्णा पाईट सोसायटीत राहत होती. दुपारी त्यांची मोलकरीण घरकाम करण्यासाठी आली असता तिला निशा यांचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळला. तिने त्वरित पोलिसांना याबाबत कळविले. महिलेचा खून करून संशयितांनी घराला बाहेरून कडी लावून पळ काढला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मारेकऱ्यांचा पोलीस शोध घेत आहे. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला आला असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
मी काल कामाला आली होती. ते दोघं नवरा बायको घरी होते काल. हा, हॉटेलवर जायचं होते. ते म्हणत, मावशी तुम्ही काम करून जा, आम्हाला हॉटेलवर जायचं. मी आज आले, कुलूप उघडलं, ती बाई तशी दिसली.
चावी तुमच्याकडे होती का?
हो.
काल काय भांडण बिंडण झालेलं होतं?
काय नव्हतं, ते दोघं चांगले होते.
त्यांना मुलं बाळ आहेत काय?
नाही नाही, मुलं बाळ नाही.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदाशिवनगर येथे कृष्णा प्राईड बिल्डिंगमध्ये एक दाम्पत्य राहत होतं. तर त्यांच्या घरातील जे घरकाम करणारी महिला होती, तिने जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा तिला त्या घरात राहणारी महिला ही मृतावस्थेत आढळून आली आणि पोलिसांना ही खबर समजताच आपण घटनास्थळी आलो. घटनास्थळी त्याचा पंचनामा केला आहे आणि त्या महिलेचं प्रेत, तिची बॉडी आपण पोस्टमार्टमसाठी पाठवतोय. कशाने मयत झाली हे त्यानंतर निश्चित कळून येईल. तोपर्यंत ती महिला कोण आहे किंवा तिची आयडेंटिटी काय आहे, तिच्याबरोबर राहत होता तिच्या जो काही पुरुष होता तिची आयडेंटिटी काय आहे याचा शोध आमचा सुरू आहे.
सर, ते प्रथमदर्शनी काय वाटतं, गळा दाबू नये, कशाने हत्या केली?
आता ती संशयास्पद स्थितीत मृत्यू झालेला दिसतोय. आम्ही तो पोस्टमार्टमला पाठवतो, त्यानंतरच आपल्याला नक्की कारण निश्चित.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.